फेमस हा. विस्तृत विहार वॉटर स्पोर्टचे असत.
गजाननाचा दर्शन घेतला. आणि या विहारात काही लोक उतरून किल्लो फिरण्यासाठी विस्तृत, भरपूर प्रमाणात बोटी.
बंदरातून ह्या खाऊ का ता खाऊ. मायबाप रसिक हो, मायबाप रसिक हो, आज आपण व्हिडिओच्या दुसऱ्या टप्प्यात जातो. आता आम्ही पावसवरून गणपतीपुळ्याच्या दिशेने चाललो. दुपारचे पावणे दोन वाजले. तो प्रवास आमचो कसो होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता मी उभो आहे पावसच्या पुण्यनगरीत, ज्या ठिकाणी स्वामी स्वरूपानंदांचं सुंदर मठ, पावसची ही पुण्यभूमी, या ठिकाणी असलेलं स्वामी स्वरूपानंदांचं मठ आज मी बघण्याचो माका योग इलो. त्या दर्शन घेतलंय मी स्वामींचा. आणि आता आपल्या दुसऱ्या व्हिडिओक आपण सुरुवात करतो. हे दुसरं व्हिडिओसुद्धा तुमका नक्की आवडतलो. ह्यो आमचो जो प्रवास हा, जो ट्रॅव्हलिंग आमची ही बाईकवरून म्हणजे ॲक्टिवावरून, तो प्रवास तुमका नक्की आवडत. ह्यो पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही लाईक व शेअर करून, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ही तुमका विनंती आहे. चला जाऊ या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात, pawas ते ganpatipule या प्रवासात. मुंबई ह्या छोट्या पिल्लांना बिस्किटे घालते. छोटे आम्ही गाडी उभी केल्याबरोबर ही छोटी पिल्ला अगदी आमच्या पायाकडे येऊ लागली. मग मुंबईने आपल्या बॅगेत असलेलं बिस्किटचं पुडं काढले आणि आता ह्या सगळे छोटीशी पिल्ला आहेत बघा, सुंदर. बस झाली ग, कशी खातायत बघ एकदम.
भूक लागली आहे त्यांना.
हम्म, भूक सॉलिड लागली आहे. हां, खाऊ दे खाऊ दे.
भूक लागली आहे.
छानपैकी छोटीशी पिल्लं आहेत आणि खात तुटून पडली आहेत बिस्किटावर. ह्या खाऊ का ता खाऊ चालला त्यांचा. मला एवढी पुढ्यात तरी बघ भांडतात बघ कशी खातात. भारी आहे भारी आहे, मस्त. आणि हा परिसर बघा किती सुंदर आहे. हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरून आपल्या देवगड साईडला म्हणजे गावखडीक वगैरे वाहनं जातात. पण परिसर एकदम अप्रतिम आहे. वाहणारी निर्मळ अशी सुंदर ही नदी आणि या नदीकाठी असलेला pawas आणि pawas मठ सुंदर वातावरण, सुंदर ह्या kokan, अप्रतिम kokan. खरोखर खूप काही घे घ्यावायचं वाटतं व्हिडिओमध्ये, पण सगळ्या ठिकाणी थांबणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी काही ठराविकच भाग याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. हा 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 काय पाणी बघा, निळाशार पाणी आणि खूप मस्त वाटतं बघा. असं वाटतं डुबायचं या पाण्यामध्ये, मस्त एक आंघोळ होईत. पण आपला प्रवास पुढचं मोठा रायगड, प्रतापगड ह्या दिशेने जायचा मगा, त्यामुळे या प्रवासात आपण काही वेळा थोडा वेळाच थांबून चालत. तर चला आता पुढचा पण प्रवास करूया, जाऊया आपण गणपतीपुळ्याच्या दिशेने.
पण भाटिये बीचवरती येलो. ह्या भाटिये बीचवरती सुंदर असा झरी विनायक मंदिर असा, श्री झरी विनायक मंदिर, सुंदरशी जांभा दगडाची कमानी आहे. आपण मंदिर बघूया. अगदी समुद्रकिनारी असलेला ह्या सुंदर मंदिर आपण बघण्याचा प्रयत्न करूया. थोडासा कडक ऊन पडला, म्हणजे सकाळी मी जेव्हा गावासून निघालोय तेव्हा मुसळधार पाऊस पडा होतो. काही वेळाने तो पाऊस थांबलो, म्हणजे नऊ वाज पावणे नऊच्या दरम्यान ता पाऊस थांबलो आणि नंतर मात्र ज्या उन्हातून आमचा प्रवास चाललो, आम्ही तयारीत निघालो होतो पावसाच्या, परंतु भरपूर प्रमाणात कडक ऊनच आता आमका भेटला आणि त्या कडक उन्हातलो आजचो आमचो प्रवास जरा हा थोडासा त्रासदायक, पण मायबाप रसिको या प्रवासाची मजासुद्धा वेगळी आहे. हे बघा, सुंदर असा ह्या मंदिरा झरी विनायक मंदिर भाटिये, असं सुंदर परिसर आहे मंदिराचा आणि अगदी मंदिराक लागूनच समुद्र किनारा बघा, अगदी छानपैकी. बरेचसे पर्यटक संध्याकाळच्या वेळात या भाटिये समुद्र किनाऱ्यावरती येतात, या समुद्र किनाऱ्याची मजा अनुभवतात. दाटीवाटी नसलेली ही भाटिये किनाऱ्यावरची माडाची झाडा अशी म्हणजे सावली एवढी आतमध्ये खाली. आपण बघूया, जाण्याचा प्रयत्न करूया. मृण्मयी आता गाडी स्टार्ट करणार वाटतं लगेचच. आता पुढची ड्रायव्हिंग मृण्मयी करणार असं वाटतंय. गाडीवरती बसली आहे, वाट बघते. म्हटलं तिला, म्हटलं मी थोडंसं भाटिये समुद्रकिनारा बघून येतो. ढवळ्या पोवळ्याची जोडी चालली आहे. बाजूकच असलेल्या माडाच्या बनाच्या एका टपरीवरती सुंदर अशी शहाळी म्हणजे कोवळे नारळ म्हणतो आपण, ते बघून मिळाले. म्हटलं म्हणून मी म्हटलं आपण शहाळ्याचं पाणी पिऊन पुढे जाऊया. सत्तर रुपयाला शहाळ्या येत, लाल अगदी टेस्ट, ते पाणी पितो आणि मग पुढे जातो. त्या एवढ्या गरमीमध्ये शहाळ्याची चव एकदम भारी आणि थंड शाळं आणि अगदी गोड आहे पाणी शहाळ्याचं.
पाण्याची बॉटल. किल्ल्याच्या तिन्ही साईडनं पाणी दिस- पूर्ण समुद्र दिसतो.
आता आम्ही भाटिये समुद्र किनाऱ्यावरती एका ताईकडे मस्तपैकी शहाळ्याचं पाणी प्यालो. पाणी पिऊन आता आम्ही चाललो रत्नदुर्गावरती. रत्नदुर्गाच्या नंतर आम्ही गणपतीपुळ्यात जातो आणि गणपतीपुळ्याच्या नंतर आम्ही फेरीने पलीकडे जायचा प्रयत्न करणार आहोत. बघूया प्रवासात काय काय आपणाक अनुभव येतात, बघू मिळतात, कोण ना कोण मार्गदर्शक असतात, मार्ग दाखवणारे लोक मिळतात, मग तेव्हा आपण त्या पद्धतीने जातो. चला आता आपली गाडी थोडी विश्रांती दिली गाडी आणि पुढे जाऊया आता.
जातो रत्नदुर्ग किल्ल्याकडे. सरळ मी खाली येईल ratnagiri शहरातून, बाजारपेठेतून मी सरळ खाली येईल आणि आता जातोय मी रत्नदुर्ग किल्ल्याकडे. वर पकड माझ्या खांद्याचा. जरा कच्चा रस्तो, रस्तो खराब आहे, पण बघूया पुढे काय आहे. रस्ता खरोखरच खराब आहे, एकदमच खराब आहे. आता आम्ही रत्नदुर्ग किल्ल्यावरती येलो. रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोरच शिवसृष्टी बघूक मिळतं बघा. आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतो, परंतु आता आपण पहिले जाऊया रत्नदुर्ग किल्ल्यावरती, नंतर आपण शिवसृष्टीत जाण्याचा प्रयत्न करूया. किल्लो तसं मोठं विस्तृत हा, परंतु ह्यो जो रत्नदुर्ग किल्ल्या रत्नदुर्ग किल्ल्यावरचो बालकिल्लो, त्या बालकिल्ल्यावरती आपण जाऊन या साधारण किल्ल्याची तटबंदी कशी आहे किंवा किल्लो कसो आहे ह्यो बघण्याचा प्रयत्न करणार असो. मोठी तटबंदी आहे आणि समोरच आपणाक एक प्रतिकृती दिसता सैनिकांची. सुंदर असा प्रवेशद्वार ह्या रत्नदुर्ग किल्ल्याचा.
रत्नदुर्ग किल्ल्यावरती देवी भगवतीचा एक सुंदर मंदिर आपण बघतो समोरच. बाहेरूनच भगवती मातेचा दर्शन घेऊन आपण रत्नदुर्ग किल्ल्याचो फेरफटको मारणार आहोत. रत्नदुर्ग किल्लो फिरण्यासाठी विस्तृत आहे, पण आता आपण या रत्नदुर्ग किल्ल्यावर काही ठराविक ठिकाणी जाऊन मग आपण पुढच्या प्रवासाक सुरुवात करणार असो. रत्नदुर्ग किल्ल्यावरती एक भुयारा, त्या भुयाराकडे आपण जाऊया. थोडीशी पावसाळ्याच्या दिवसांमुळे बरेचसं जंगल वाढलेलं आजूबाजू, त्यामुळे फिरताना आपण काळजी घेऊ पाहिजे. या ठिकाणी शिवमुद्रा आपणाक बघूक मिळता आणि शिवमुद्रेकडूनच पुढे गेला की एक भुयारा, पण त्या वाटेवरती सगळं झाड पडला तरी पण मी जाण्याचा प्रयत्न करतो. भीती वाटतं जरा, सरपटणारे प्राणी असतात ना या अशा जंगलामध्ये. झाडाची फांदी कोसळून पडली आहे, त्यामुळे वाट बंद झाली आहे. किल्ले रत्नदुर्ग भुयार, सौजन्य गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान मुंबई. हे बघा, हे भुयारात जाण्याचा मार्ग आणि शिडी पण आहे, पण आपण काय आता ह्या एवढ्या काळोखात उतरत नाही. ह्या भुयारा आणि या भुयारातून काही लोक उतरून वगैरे आतमध्ये जाऊन येतात, परंतु आता आपण या दिवसात जाणार नाही, कारण सरपटणारे प्राणी भरपूर प्रमाणात असू शकतात. बाकी थंड परिसर आहे, थोडंसं आपण फेरफटको मारूया, कारण हो रत्नदुर्ग फिरायचं म्हणजे तुमच्याकडे भरपूर वेळ होईल व्यवस्थित जर फिरायचं तर. तटबंदी या समुद्र किनाऱ्याक लागूनच याची एकदम थंड वातावरण आहे बाले किल्ल्यावरचं. आता आपण बसक्या बुरुजावरती जातो. बसक्या बुरुज म्हणून या रत्नदुर्ग किल्ल्यावरचा बुरुज आहे. त्या बुरुजावरून साधारण आपण समुद्रकिनारा बघण्याचा अनुभव घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि समोर अथांग असो आपलं सागर आणि ह्या भगवती बंदर. हे बघा, छानपैकी असं निळा निळेशार समुद्र किनारो आपणाक बघूक मिळतं या रत्नदुर्ग किल्ल्यावरून.
बसक्या बुरुजाकडून आपण पुढे निघालो आणि ह्या रेडे बुरुजावर गेलो. ही बुरुज अगदी जवळजवळ आहेत. ह्या असा रेडे बुरुज आणि या ठिकाणी शिलारोपण केलेलं असा. वस मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली या शिलारोहणाचं उद्घाटन झाला होता रेडे बुरुजावरती. पुढे जाऊया, बघूया आणखी. बघा सगळं आजूबाजूक समुद्र, रंग बदलणारा सरडा. ratnagiri शहरातून मोठ्या प्रमाणात मासेमारी होतात, त्यामुळे या ratnagiri च्या बंदरातून भरपूर प्रमाणात बोटी या अथांग समुद्रकिनाऱ्याक मासेमारी करूक जातात. काही बोटी मासेमारी करून परत येतात, काही बोटी आता आता जातात मासेमारी करून. ह्यो असा मारक्या बुरुज, रत्नदुर्गावरचो मारक्या बुरुज, मार्को रत्नदुर्गाच्या पश्चिम दिशेक असा आणि या पश्चिम दिशेच्या पाठीमागे पूर्ण अथांग समुद्र. आता आपण जातो दक्षिण दिशेच्या बाजूने. म्हणजे मी सुरुवात केलंय ती पूर्वेसून उत्तरेकडे आणि उत्तरेकडसून आता दक्षिणेकडे येईल आहे आणि आता दक्षिणेकडसून मी जात आलोय पुन्हा पूर्वेकडे. दक्षिण दिशेकडे असलेल्या बुरुजावरती येलो. हे बघा, इथून आपणाक शिवसृष्टी बघूक मिळता, समोर उभी केलेली शिवसृष्टी. तसं हो रत्नदुर्ग खूप मोठा. ह्यो आपण इलो ते बालेकिल्ल्यावरती इलो आणि या रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी सोळाशे नव्वद साली किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणली. सोळाशे पंचावन्नमध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली आला. एकोणीसशे पन्नासमध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली. किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालासारखा असून क्षेत्रफळ एकशे वीस एकर आहे. क्षेत्रफळ भरपूरच असा. आता हे समोर जे डोंगर दिसतात तो सुद्धा किल्ल्याचा एक भाग आहे. त्या ठिकाणीच मुख्य दरवाजा हा. किल्ल्यावरती भरपूर प्रमाणात वस्ती दिसतं आपला आणि ही आपणाक समोर शिवसृष्टी दिसता. मग अरबी समुद्राच्या बाजूक असलेला हो रत्नदुर्ग किल्लो. हे दुर्ग किल्ले जे आहेत, जसं म्हणजे आपलं देवगड किल्ला, त्याचप्रमाणे विजयदुर्ग किल्ला, जयगड किल्ला, रत्नदुर्गा, सुवर्णदुर्ग असे ह्या समुद्र किनारपट्टीक लाभलेले दुर्ग असत. त्या रत्नदुर्ग उतरल्यानंतर मग गणपतीपुळ्याकडे जायचा. गणपतीपुळ्याचं दर्शन घेऊन मग फेरी बोट जर मिळाली तोपर्यंत मी पोचले तर फेरी बोटने जाणार, नाहीतर मग पुन्हा निवळी फाट्यावरून मी महाडच्या दिशेने रवाना होणार.
मायबाप रसिको, हे व्हिडिओ तुमका नक्की आवडत असत. हे सगळी माझी भटकंती जी चाललेली आहे आणि ह्या मुख्य असा गणेश बुरुज, ह्या रत्नदुर्गावरचा मुख्य बुरुज हा गणेश बुरुज असा. हे बघा, या ठिकाणावरून आपणाक समोरचो परिसर न्याहाळता येता. हे बघा, वा काय दृश्य आहे एकदम मस्तपैकी. गणेश बुरुजाकडून आपण संपूर्ण परिसर बघू शकतो. आपली गाडी सुद्धा समोर उभी असलेली दिसता.
काय दिसणार आहे?
आपण गणपतीपुळ्याच्या दिशेने निघालो आणि नेहमी माका आकर्षित असलेला, म्हणजे मी कधी न पाहिलेला पण नेहमी ऐकलेला असा आरे वारे बीच, आरे बीच, आरे त्याच्या पुढे वारे बीच, असे आरे आणि वारे बीच असा याचा उल्लेख केला जाता. बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, शक्य याला जाणार बीचवरती तर नक्की जाऊया. पासून एक सुंदर असं स्पॉट आहे ज्या ठिकाणावरून आपण पूर्णपणे आरेवारे बीच बघू शकतो. आपल्याला इथून दिसता समोर जो हा तो रत्नदुर्ग किल्ला आणि ही सगळी किनारपट्टी आरेवारे बीच म्हणून फेमस आहे. आज पहिल्यांदा आम्ही, मी आणि मृण्मयी हा एवढ्या उन्हात प्रवास करतो, म्हणजे थांबलोच नाही ना कुठे आपण, उन्हातच प्रवास चाललेला आमचा. आम्ही सगळ्या गोष्टी बघत बघत येतो. व्हिडिओ तुमका नक्की आवडता हा, कारण हा आमचा प्रवास आमच्या जीवनातलं पहिलं असं प्रवास असतील की आम्ही दोघं एकत्र एवढं मोठा प्रवास बाईक करून करतो. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही सतत बघित राहा, तुमका आवडतलो नक्कीच. पुढे अजून आपण बरंचसं बघितलं आणि पुढे आपण गणपतीपुळ्यात जाणार आहोत. गणपतीपुळ्याच्या नंतर आपण बघूया आणखी काय काय बघू मिळतं का. तांबड एकसून मी निघाले नऊ वाजता आणि आता सव्वा साडेचारला पोचलोय गणपतीपुळ्यात. आमका पावसच्या आमच्या मठात माझा एक बालपणीचा मित्र गोपाळ, ज्यांचा आमचा शालेय शिक्षण आमचा एकत्र झाला होता, तो त्याच्या फॅमिलीसह मस्तपैकी पावसच्या मठापासून गणपतीपुळ्यात इलेलो असा. गणपतीपुळ्यात माझ्या पुढे तू तो पायलट हा, म्हणजे पायलट म्हणजे कसो की त्याच्याकडे इको आणि तो छानपैकी ड्रायव्हिंग करता, खूप अनुभव त्याका ड्रायव्हिंगचा. त्याची ही सगळी सगळं परिवार त्याच्यासोबत हा आणि त्यांच्याने या गणपती गजाननाचं आज मंगळवारच्या दिवशी दर्शन घेतल्याने हे माझे तांबर्डेवासी सगळे. आणि माका बरं वाटला, कारण माका अपेक्षा होती ह्यो माका हे गणपतीपुळ्यात खंय ना खंय भेटतलो, तसं देवाच्या कृपेन भेटलो. गोपाल, कसो आलो प्रवास तुझो?
प्रवास मस्त पैकी आहे.
मस्तपैकी पाऊस बिवस मार.
गणपती कृपे करून व्यवस्थित प्रवास झाला, pawas सगळे.
हो, अरे वा वा, सगळे छानपैकी. आता मग आज तुम्ही गणपतीपुळ्यात थांबणार
आज गणपतीपुळ्याला थांबणार आणि उद्या सकाळी निघणार आम्ही सात वाजेपर्यंत.
आणि उद्या मग निघणार? अच्छा अच्छा, चला बरं वाटलं तुमका सगळ्यांका भेटान. तुमची हे सगळी फॅमिली हे बघा, सगळी भेटलं आम्ही एकत्र.
तांबडेवासी आणि बालपणीचं मित्र माझं कुटुंब असं. चला, विश you happy journey तुमच्या पुढच्या प्रवासासाठी.
हो. ओके.
चला, thank you. गणपतीपुळ्याच्या गजाननाचा दर्शन घेतला, मन सुखावला. बरीचशी गर्दी आहे सध्या गणपतीपुळा बीचला आणि गणपतीपुळ्याच्या मंदिरात सुद्धा. अगदी मंदिराच्या जवळपासच बीच असल्यामुळे भरपूर पर्यटक या गणपतीपुळ्यात येतात. वॉटर स्पोर्ट वगैरे भरपूर प्रमाणात चालू आहेत. गणपतीपुळ्यावरच्या बीचवरती भरपूर प्रमाणात वॉटर स्पोर्ट्स असतात. सध्या पर्यटनाचे दिवस असल्यामुळे भरपूर पर्यटक या गणपतीपुळ्याच्या समुद्रकिनारी इलेले असत. बघा, सगळे मौज मजा चाललेली आहे सगळ्या बाळगोपाळांची आणि भरपूर वेगवेगळे प्रकार ह्या वॉटर स्पोर्ट्सचे असत. बनाना राईड वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे छानपैकी आहे एकंदरीत. गणपतीपुळ्याच्या बीचवरती भरपूर व्हरायटी आहेत वॉटर स्पोर्ट्सचे, वेगवेगळ्या आकार गोष्टी आहेत की ज्याच्यामधून आपण समुद्रामध्ये मस्तपैकी एक फेरफटका मारून येऊ शकतो. काही किनारपट्टीवरती सुद्धा उंट, त्याचप्रमाणे गाड्या, अशा गोष्टी आहेत मस्तपैकी एकंदरीत येऊ गणपतीपुळ्याचं बीच. छत्रपती शिवरायांचे झेंडे लागलेले आहेत बघा सगळ्या गाड्यांवरती आणि मस्त फडकतात महाराजांची प्रतिमा त्या झेंड्यांवरती आहे. ह्या सगळ्या बाईक्स वगैरे आहेत.
ते बरं, पण त्याला तर वेळ द्यायला लागणार ना. परवाच चुना मारला ना.
आमच्या जन्मगावासून पावसपर्यंत आणि pawas पावसवरून आम्ही गणपतीपुळ्यापर्यंत येलो. वाटेतलो प्रवास थोडंसं उन्हातानातलो आणि कष्टाचो होतो, रस्तो खराब होतो. जेवढा काही आमका दाखवण्याचा तुमका मी प्रयत्न केले ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुद्धा तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका पुन्हा एकदा विनंती आहे. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.